तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी तुम्ही एक बातमी ऐकली असेल की आता सरकारी शाळा सुद्धा सीबीएसई पॅटर्न होणार आहे आणि अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतलाय की सीबीएसई पॅटर्न हा सरसकट आपण सर्वांसाठी उपलब्ध करतोय. तर मग या ह्या विषयावर रिसर्च करत असताना आम्हाला एक लोकमतची त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या टॉप पाच सीबीएसई शाळा सांगितलेल्या आहेत. तर त्या शाळा खालीलप्रमाणे आहे. तर पहिल्या क्रमांकावर जी शाळा आहे ती आहे model school C B S E Solapur. दुसरी जी शाळा आहे जे जवाहर नवोदय विद्यालय मोहोळ. तिसरी जी शाळा आहे शंकरराव मोहिते पाटील English school C B S E Akluj. चौथी जी शाळा आहे श्री स्वामीनारायण गुरुकुल कुंभारी सोलापूर. आणि पाचवी जी शाळा आहे पोदार इंटरनॅशनल स्कूल सोलापूर. तर असं पाचपैकी तीन शाळा या सोलापूर शहरातील आहे. एक शाळा नवोदय विद्यालय म्हणजे मोहोळमधील आहे, ती सरकारी आहे. आणि एक शाळा जी अकलूज या अकलूजच्या ग्रामीण भागात असून तिचा हा तिसरा क्रमांक आहे. तर ही माहिती एक ॲड ऑन म्हणून तुम्हाला दिली. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.